धनगर समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट न करण्याबाबत आदिवासी संघटनांचे राज्यपालांना शिरपूर तहसीलदार मार्फत निवेदन. 23 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:30 वाजच्या सुमारास धनगर समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट न करण्याबाबत आदिवासी संघटनांकडून महामहिम राज्यपाल व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिरपूर तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार धनगर समाजाला अनुसूचित जमाती यादीत समाविष्ट करता येणार नाही असा स्पष्ट निर्णय दिला आहे. तरीही धनगर समाजाच्या प्रतिनिधींच्या वतीने अनुसूचित जमाती यादीत स्थान मिळवण्यासाठी राजकीय दबाव निर्माण केला जात आहे. यामुळे खऱ्या आदिवासी समाजात असंतोषाची परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्य सरकारने Tata Institute of Social Science यांच्याकडून धनगर व आदिवासी यांच्यातील तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी एक अभ्यास गट स्थापन केला होता. तथापि या गटाने तयार केलेला अहवाल अजून प्रकाशित झाले नाही. त्यामुळे धनगर समाजाला अनुसूचित जमाती यादीत करण्यासाठी संवैधानिक कारवाई सुरू करण्याचा आशय घेतला जात आहे. धनगर समाजाला NT प्रवर्गातून आरक्षण मिळत आहे. त्यामुळे खरे आदिवासी समाजाच्या अधिकारांवर गदा येऊ नये. अगर राज्य सरकारने भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार वेगळा मार्ग स्वीकारला तर आदिवासी समाजाच्या प्रतिनिधींकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बिरसा ब्रिगेड, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद, ट्रायबल फोरम आणि रावण राजे फाउंडेशनच्या संघटनेने दिला आहे. या प्रसंगी विविध संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
जोहार, जिंदाबाद, जय संविधान, जय आदिवासी. आज आम्ही माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय शिरपूर यांच्या मार्फत महामहिम राज्यपाल, राजभवन मुंबई, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना तहसील यांच्या मार्फत की धनगरांना ST मध्ये समाविष्ट करावं म्हणून धनगर समाज बांधवांची मागणी आणि जे काही आंदोलन चालू आहे, त्यांना एसटीत आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावे ही आमची समस्त आदिवासी शिरपूर तालुक्याच्या वतीने त्यांना जाहीर सांगू इच्छितो की त्यांना NT मध्ये 3% आरक्षण आहे आणि जी अनुसूची 36 ओराममध्ये धाकड ही जमात महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात नसून जी काय मागणी आहे त्यांची, ते स्वतंत्र आरक्षण मागावं.